नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. आज आहे तेवीस फेब्रुवारी, तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण चालू घडामोडी दोन हजार पंचवीस अंतर्गत जानेवारी महिन्यातील करंट अफेअर्सचे एक बुक तयार केलेले आहे. या बुकमध्ये आपण जानेवारी महिन्यातील सर्व करंट अफेअर्स वन लाईनरमध्ये घेतलेले आहेत. तर याची मांडणी ही I B P S आणि टी सी एस पॅटर्ननुसार असणार आहे. तर येणाऱ्या सर्व एक्झामच्या दृष्टीने हे बुक खूप महत्त्वाचे असणार आहे. तर या बुकचा नक्कीच लाभ घ्या. हे बुक आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, टाइम मॅगझिनच्या दोन हजार पंचवीसच्या महिलांच्या यादीत कोणत्या भारतीय महिलेचा समावेश करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, डॉक्टर पौर्णिमा देवी बर्मन. आसामच्या जीवशास्त्रज्ञ आणि वन्यजीव संवर्धक डॉक्टर पौर्णिमा देवी बर्मन यांचा Time magazine woman of the year दोन हजार पंचवीसच्या यादीत समावेश करण्यात आलेला आहे. डॉक्टर पौर्णिमा देवी बर्मन या टाइम मॅगझिनच्या यादीत समाविष्ट केलेल्या जगभरातील तेरा महिलांपैकी एक आहेत. तसेच त्या या तेरा महिलांपैकी एकमेव भारतीय महिला आहेत. डॉक्टर पौर्णिमा देवी बर्मन यांना सन दोन हजार सतरा आणि दोन हजार चोवीसमध्ये विटली गोल्ड अवॉर्ड मिळालेला आहे. त्या स्थानिक पातळीवर हरगिला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धोक्यात असलेल्या ग्रेटर ॲडज्युटंट करकोच्याच्या संरक्षणासाठी त्यांच्या अथक प्रयत्नांसाठी प्रसिद्ध आहेत. टाइम्स मॅगझिनच्या दोन हजार पंचवीसच्या महिलांच्या यादीत समावेश करण्यात आलेल्या काही प्रमुख महिला पाहूया. Jordan Chiles American gymnast, A'ja Wilson American basketball खेळाडू, ॲना सना सवाई जपानी अभिनेत्री आणि गायिका, Nicole Kidman Hollywood film star, Amanda Zurawski American प्रजनन अधिकार कार्यकर्त्या. टाइम मॅगझिन ही अमेरिकन मीडिया कंपनी दोन एकोणीसशे तेवीसमध्ये स्थापन झाली. बघा, याची स्थापना कधी झालेली आहे? तर एकोणीसशे तेवीसमध्ये स्थापना झालेली आहे टाइम मॅगझिनची. न्यूयॉर्क स्थित मीडिया कंपनी साप्ताहिक वृत्तमासिक म्हणून सुरू झाली होती आणि आता ती जागतिक मल्टीमीडिया कंपनी बनलेली आहे. नेक्स्ट आहे, भारताचे मुख्य आर्थिक सल्लागार व्ही अनंत नागेश्वरन यांना किती वर्षांची सेवा मुदतवाढ देण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन वर्षे. वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मुख्य आर्थिक सल्लागार व्ही अनंत नागेश्वरन यांचा कार्यकाळ सरकारने एकतीस मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत दोन वर्षांसाठी वाढवला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील कॅबिनेट नियुक्ती समितीने या निर्णयाला मान्यता दिली आहे. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी नागेश्वरन यांनी तीन वर्षांच्या कालावधीसाठी सी ए सी ई ए म्हणून पदभार स्वीकारलेला होता. मुख्य आर्थिक सल्लागार कार्यालय सरकारला विविध आर्थिक धोरणांवर सल्ला देण्याची आणि केंद्रीय अर्थसंकल्पाच्या एक दिवस आधी संसदेत मांडण्यात येणारा आर्थिक सर्वेक्षणाचा मसुदा तयार करण्याची जबाबदारी घेते. नेक्स्ट आहे, Burgundy private Hurun India report दोन हजार चोवीसमध्ये कोणती कंपनी प्रथम क्रमांकावर आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रिलायन्स इंडस्ट्रीज.
बर्गंडी प्रायव्हेट हुरुन इंडिया पाचशे लिस्ट म्हणजे मौल्यवान पाचशे कंपन्यांच्या लिस्टमध्ये दोन हजार चोवीसनुसार रिलायन्स इंडस्ट्रीज ही सतरा पॉईंट बावन्न लाख कोटी रुपये बाजार भांडवल असलेली भारतातील सर्वात मौल्यवान कंपनी ठरलेली आहे. रिलायन्स इंडस्ट्रीजने सलग चौथ्या वर्षी भारतातील सर्वात मौल्यवान कंपनी म्हणून आपले स्थान कायम ठेवलेले आहे. दोन हजार चोवीस बर्गंडी प्रायव्हेट हुरुन इंडिया ही भारतातील पाचशे सर्वात मौल्यवान खाजगी कंपन्यांची यादी असलेली चौथी आवृत्ती आहे. बर्गंडी प्रायव्हेट हुरुन इंडिया पाचशे लिस्ट दोन हजार चोवीसनुसार पहिल्या पाच कंपन्या कोणत्या आहेत बघा. पहिल्या क्रमांकावरती आहे रिलायन्स इंडस्ट्रीज, दुसऱ्या क्रमांकावरती आहे टी सी एस, तिसरे आहे H D F C bank, चौथे आहे एअरटेल आणि पाचव्या क्रमांकावरती आहे I C I C I bank. Next आहे, आयकर विधेयक दोन हजार पंचवीसचा अभ्यास करण्यासाठी लोकसभेने कोणाच्या अध्यक्षतेखाली संसदीय समितीची स्थापना केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बैजयंत जय पांडा. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लोकसभेत सहाशे बावीस पानांचे नवीन आयकर विधेयक सादर केले. चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी नवीन आयकर विधेयकासाठी एकतीस सदस्यांची संसदीय समिती गठीत केली आहे. ओडिसातील केंद्रपाडा येथील भाजपचे खासदार बैजयंत पांडा यांना समितीचे अध्यक्ष बनवण्यात आले आहे. समितीला पुढील अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी अहवाल सादर करावा लागणार आहे. या समितीत महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे, शिवसेना ठाकरे गटाचे अरविंद सावंत आणि काँग्रेसचे गोवाल पाडवी या खासदारांचा समावेश आहे. ही समिती नवीन आयकर विधेयकावर आपल्या शिफारसी देईल. त्यानंतर सरकार मंत्रिमंडळामार्फत निर्णय घेईल की या सुधारणांचा समावेश करायचा आहे की नाही. त्यानंतर हे विधेयक संसदेत परत मांडले जाईल आणि त्यानंतर सरकार त्याच्या अंमलबजावणीची तारीख ठरवेल. हे विधेयक सहा दशकं जुन्या आयकर कायदा एकोणीसशे बासष्टची जागा घेणार आहे. सध्याचा आयकर कायदा एकोणीसशे एकसष्टमध्ये मंजूर झाला, जे एक एप्रिल एकोणीसशे बासष्ट पासून लागू झालेला आहे. प्रस्तावित कायद्याला आयकर कायदा दोन हजार पंचवीस असे म्हटले जाईल आणि ते एप्रिल दोन हजार सव्वीसमध्ये लागू होण्याची अपेक्षा आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्य सरकारने नदी बंधन योजना सुरू केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल सरकारने दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात नदी बंधन योजना जाहीर केली आहे. याचा उद्देश बंगालच्या नदी किनारी भागांचा विकास करणे आणि गंगेच्या काठावरील धूप नियंत्रित करणे. नदीबंधन योजना नद्या आणि जलाशयांना जोडून रोजगाराच्या संधी निर्माण करेल. या योजनेद्वारे मत्स्यपालन, सिंचन आणि कृषी व मत्स्य व्यवसायाची मत्स्य व्यवसायाशी संबंधित लघुउद्योगांना प्रोत्साहन मिळणार आहे. तर बघा, पश्चिम बंगाल सरकारने दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात नदीबंधन योजना जाहीर केलेली आहे. नेक्स्ट आहे, सर्वात कमी डावात अकरा हजार वनडे धावा करणारा जगातील दुसरा फलंदाज कोण बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रोहित शर्मा. भारतीय कर्णधार रोहित शर्माने एकदिवसीय क्रिकेटमध्ये अकरा हजार धावा पूर्ण केल्या आहेत. रोहित शर्मा हा एकदिवसीय आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये सर्वात जलद अकरा हजार धावा करणारा दुसरा खेळाडू ठरला आहे. एकदिवसीय क्रिकेटमध्ये ही कामगिरी करणारा तो चौथा भारतीय गोलंदाज ठरलेला आहे. सर्वात कमी धावात अकरा हजार वनडे धावा करणारे खेळाडू पाहूया. पहिल्या क्रमांकावरती आहे विराट कोहली, त्यांनी दोनशे बावीस धावांमध्ये अकरा हजार धावा केलेल्या आहेत. दुसऱ्या क्रमांकावरती आहे रोहित शर्मा दोनशे एकसष्ट धावांमध्ये. तिसरा आहे सचिन तेंडुलकर, तीनशे शहात्तर धावांमध्ये त्याने अकरा हजार धावा केलेल्या आहेत. चौथ्या क्रमांकावरती आहे रिकी पॉन्टिंग, आणि पाचव्या क्रमांकावरती आहे सौरव गांगुली. नेक्स्ट आहे, गुगलने आपले भारतातील सर्वात मोठे ऑफिस अनंत कोठे उघडले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बेंगळुरू. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये गुगलने बेंगळुरूमध्ये त्यांचे नवीन कॅम्पस अनंत सुरू केले आहे. जगभरातील गुगलच्या सर्वात मोठ्या कॅम्पसपैकी एक असलेले हे विस्तीर्ण कॅम्पस नाविन्यपूर्णता आणि सहकार्याला चालना देण्यासाठी डिझाईन केले आहे. संस्कृतमध्ये अनंत किंवा अमर्याद असा अर्थ असलेला अनंत हा शब्द तंत्रज्ञानाद्वारे अमर्याद क्षमतेच्या गुगलच्या दृष्टिकोनाचे प्रतीक आहे. नेक्स्ट आहे, भारत आणि नेपाळमधील विज्ञान आणि तंत्रज्ञान सहकार्य मजबूत करण्यासाठी कोणत्या संस्थांनी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सी एस आय आर आणि N A S T. Bharat आणि नेपाळमधील विज्ञान आणि तंत्रज्ञान सहकार्य मजबूत करण्यासाठी वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषद आणि नेपाळ विज्ञान आणि तंत्रज्ञान अकादमी यांनी अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी C S I R National Physical Laboratory, नवी दिल्ली येथे एक सामंजस्य करार केलेला आहे. या सामंजस्य कराराचा मुख्य उद्देश वैज्ञानिक आणि तांत्रिक सहकार्याला चालना देणे हा आहे. या करारावर सी एस आय आरचे महासंचालक आणि वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन विभागाचे सचिव डॉक्टर एन कलैसेल्वी आणि एन ए एस टीचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर दिलीप सुब्बा यांनी स्वाक्षरी केली. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतामध्ये विशेष ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर म्हणजे जी सी सी धोरण लागू करणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मध्य प्रदेश. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर धोरण सुरू करणारे मध्य प्रदेश हे पहिले राज्य बनले आहे. मध्य प्रदेश जी सी सी धोरण दोन हजार पंचवीस हे भांडवली खर्च, वेतन, कौशल्य विकास आणि संशोधनासाठी प्रोत्साहनाचे संयोजन आहे. हे धोरण I T, वित्त, अभियांत्रिकी, मानव संसाधन आणि उदयोन्मुख तंत्रज्ञान यासारख्या क्षेत्रांना लक्ष्य करते. या धोरणाचे उद्दिष्ट पन्नासहून अधिक जी सी सींना आकर्षित करणे आणि सदोतीस हजारहून अधिक नोकऱ्या निर्माण करणे हे आहे. त्याच्या अंमलबजावणीसाठी नियुक्त नोडल एजन्सी जबाबदार असणार आहे. मध्य प्रदेश I T I T S प्रगत विश्लेषण, संशोधन आणि विकास आणि डिजिटल परिवर्तनासाठी उत्कृष्टता केंद्र म्हणून काम करेल. हे धोरण टियर टू शहरांमध्ये जी सी सी वाढीला चालना देण्यासाठी भारताचे पहिले समर्पित फ्रेमवर्क असणार आहे. नेक्स्ट आहे, अमेरिकेच्या प्रमुख कायदा अंमलबजावणी यंत्रणेचे नेतृत्व करणारे पहिले भारतीय अमेरिकन कोण बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, काश पटेल. काश पटेल हे फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनचे नवे संचालक बनले आहेत. ते एफ बी आयचे पहिले भारतीय वंशाचे संचालक आहेत. वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अमेरिकेच्या सिनेटने एकावन्न आणि एकोणपन्नास मतांनी त्यांच्या नियुक्तीला मान्यता दिली. दहा वर्षांच्या कार्यकाळासह एफ बी आय संचालक हे पद नवीन अध्यक्षीय प्रशासनात सहसा बदलणारे पद नाही. नोव्हेंबरमध्ये निवडणूक जिंकल्यानंतर ट्रम्प यांनी पटेल यांची निवड केली. त्यांनी क्रिस्टोफर यांची जागा घेतलेली आहे. नेक्स्ट आहे, महाकुंभमध्ये नदीच्या पाण्यात कशाची उच्च पातळी वाढली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फेकल कोलिफॉर्म.
फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाला सादर केलेल्या अहवालानुसार महाकुंभ येथे नदीच्या पाण्यात फेकल कॉलिफॉर्म म्हणजेच मानव आणि प्राण्यांच्या मलमूत्रातून निर्माण होणारे सूक्ष्मजीव उच्च पातळीचे प्रमाण आढळलेले आहे. सी पी सी बीनुसार नदीच्या पाण्याची गुणवत्ता ही आंघोळीच्या गुणवत्तेच्या मानकानुसार नाही. या फेकल कॉलिफॉर्ममुळे मळमळ, उलट्या, अतिसार आणि अधिक गंभीर संक्रमणासह अनेक आरोग्य समस्या उद्भवू शकतात. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या कंपनीने मेजराना वन चिप लॉन्च केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मायक्रोसॉफ्ट. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये मायक्रोसॉफ्टने मेजराना वन ही नवीन क्वांटम चिप सादर केली आहे. एक नवीन क्वांटम चिप जी त्याच्या पूर्ववर्तीपेक्षा अधिक विश्वासार्ह आणि स्केलेबल क्युबिट्स तयार करते. त्यात आठ क्युबिट्स किंवा क्वांटम बिट्स असतात, ज्यामध्ये एक दशलक्ष क्युबिट्सपर्यंत वाढण्याची क्षमता असते. क्वांटम संगणकातील माहितीचे मूलभूत एकक आहे हे बिट्स. मेजराना एक हे भविष्यातील क्वांटम संगणकासाठी फायदेशीर ठरणार आहे. मायक्रोसॉफ्ट दोन हजार सत्तावीस ते एकोणतीसच्या दरम्यान क्वांटम संगणक बनवण्याची योजना आखत आहे. हे मेजराना कण टोपोलॉजिकल कंडक्टर वापरून तयार केले गेले आहेत आणि ते एका टोपोलॉजिकल अवस्थेत अस्तित्वात आहेत. ते घन, द्रव आणि वायूसारख्या पदार्थांच्या पारंपरिक अवस्थांपेक्षा वेगळे आहे. इडियम आर्सेनाइड म्हणजेच एक अर्धवाहक आणि ॲल्युमिनियम एक सुपरवाहक याचे मिश्रण करून टोपो कंडक्टर बनवलेले आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्य सरकारने जी सफल योजना सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गुजरात. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी वंचित अंत्योदय कुटुंब कुटुंबांना आधार देण्यासाठी आणि महिलांच्या सबलीकरणासाठी जी सफल उपक्रम सुरू केला आहे. जी सफलचं लॉंग फॉर्म काय होतं बघा, Gujarat Scheme for Antyodaya Families for Augmenting live Livelihoods. या योजनेचा उद्देश दहा जिल्ह्यातील पंचवीस तालुक्यांमधील पन्नास हजार अंत्योदय अन्न योजना कार्डधारक कुटुंबांपर्यंत पोहोचवणे हा आहे. याची अंमलबजावणी गुजरात लाईव्हलीहूड प्रमोशन कंपनी लिमिटेडद्वारे केली जाते. यात आर्थिक मदत, कौशल्य प्रशिक्षण आणि सामाजिक विकास समर्थन प्रदान केले जाते. नेक्स्ट आहे, एकाहत्तरावी वरिष्ठ राष्ट्रीय महिला कबड्डी स्पर्धा कोणी जिंकली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भारतीय रेल्वे संघ. हिमाचल प्रदेशला हरवून भारतीय रेल्वे संघाने एकाहत्तरावी वरिष्ठ महिला राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा जिंकलेली आहे. कबड्डी फेडरेशन ऑफ इंडियाने कबड्डी असोसिएशन हरियाणा यांच्या सहकार्याने एकाहत्तरावी वरिष्ठ महिला राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा हरियाणामध्ये आयोजित केली होती. ही स्पर्धा पंधरा ते अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित करण्यात आली. सर्व सामने कबड्डी मॅटवर खेळवण्यात आले. नेक्स्ट आहे, अलीकडेच केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी कोणत्या नदीवर आंतरदेशीय जलमार्ग टर्मिनलचे उद्घाटन केले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ब्रह्मपुत्रा. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्र्यांनी आसाममधील जोगीघोपा येथे ब्रह्मपुत्रा नदीवर आंतरदेशीय जलमार्ग टर्मिनलचे उद्घाटन केले. या टर्मिनलमुळे या प्रदेशातील कनेक्टिव्हिटीमध्ये बदल होईल आणि भूतान आणि बांगलादेशसोबत त्रिपक्षीय व्यापार वाढेल अशी अपेक्षा आहे. या टर्मिनलची पायाभरणी फेब्रुवारी दोन हजार एकवीसमध्ये करण्यात आली होती. ते ब्याऐंशी कोटी रुपये खर्चून विकसित करण्यात आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.